श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
आज दिनांक चौदा नोव्हेंबर बाल दिनानिमित्त स्वामी विवेकानंद शिशु प्राथमिक शाळा व स्वामी विवेकानंद प्रशाला येथे बाल दिनानिमित्त सकाळी अकरा वाजता Solapur High Flyers Round Table India या संस्थेतर्फे चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा दोन गटात संपन्न झाली. इयत्ता तिसरी ते पाचवी या गटासाठी रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, तर इयत्ता सहावी ते आठवी या गटासाठी वैकल्पिक विषयांवर चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी राऊंड टेबल ट्रस्टतर्फे चित्रकला साहित्याचे वितरण विनामूल्य करण्यात आले. प्रारंभी देशाचे माजी पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन राऊंड टेबल ट्रस्टचे पदाधिकारी व स्वामी विवेकानंद प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर हणमंत नारायणकर, स्वामी विवेकानंद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सविता वनमाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राऊंड टेबल राष्ट्रीय कन्व्हेनर तरंग शहा व या स्पर्धेचे समन्वयक नितेश संकलेचा यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी राऊंड टेबलचे उपाध्यक्ष अभिजित मालाणी, खजिनदार पंकज सचदेव, सेक्रेटरी अभिषेक जवर, सदस्या नयना सचदेव व प्रशालेतील शिक्षक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार क्रीडा शिक्षक सुभाष माने यांनी केले.